मी तुमची बाजू घेतोय. तुम्हाला हे डावावर लावायचा प्रयत्न जर झाला तर हे तुमच्या सगळ्या इंद्रियांना.
ठीक आहे.
एक मिनिट, आता मला फोन येत होता.
स्पीकर ऑन करा ना, स्पीकर ऑन करा.
हॅलो.
जबरदस्त.
रामकृष्ण हरी दादा, बोला ना.
फोन करतो ते फोन घेना माझे.
अहो, मी त्याचं काय झालं, इथं मुलाखत चालू होती समोर, त्याच्यामुळे मीच कट करीत होतो तो.
हा.
हा, आम्ही इथं सगळे होत होतो. आता इथे ना 2-3 पत्रकार होते, त्याच्यामुळे मग काय झालं म्हणलं नंतर बोला तुमच्याशी, म्हणून मीच कट करत होतो तो.
बरं बरं, काय काय विषय आहे आपला?
विषय काय नाही दादा, त्या दिवशी तुम्हाला म्हटलं होतं ना, त्यानुसार आहे ना, जे काय बबनराव लोणीकर जे बोललेत
हो.
ते शेतकऱ्यांना अजिबात पसनी पडत नाही.
बाप काढला.
आणि त्यांनी आपला बाप किंवा आई किंवा काही हे काही त्यांनी त्यांच्या खिशातले पैसे दिले नाहीत, बरोबर. आणि आमचं म्हणणं तेच आहे का हे त्यांनी न एवढं जर बोलायची त्यांची जर धमक होती शासनात राहून, तशी शासनात राहण्याच्या लायक नाही आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा आणि आम जनतेची ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बोलले त्यांची माफी मागावा, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. हा विषय असा आहे की शेतकऱ्यांना कोणी बोलणं त्याचं कोणी समर्थन करणार नाही.
बरोबर.
या बाबतीमध्ये पहिल्या दिवशी सर्वांनी हॉल बंद पाडला होता आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या विषयावर सभागृहामध्ये टिप्पणी केली की बबनरावने जे बोलले त्याबद्दल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतोय.
दादा, आम्ही जे त्या दिवशी पाहिले ना दुसऱ्या दिवशी दादा, हॅलो, मुख्यमंत्र्यांनी उलट जे काय ते पडळकर आपलं सॉरी नाना पटोले बोलले ना, त्यांना उलट सांगितलं का तुम्ही असंवैधानिक बोलताय म्हणून त्यांचं निलंबन केलं.
आणि त्याच्या पहिल्या दिवशी बोला बोला.
आम्हाला त्याचा सुद्धा पुढचा खेद आहे आणखीन.
नाही, तो राजकीय भाग आहे, तो विषय नाही.
आणि तुम्ही त्या बबनरावला खुशाल बोलाय दिले सभागृहामध्ये, तो शेतकऱ्यांना इकडे बोलतोय आणि तो परत तिथं बोलतोय, म्हणजे आणखीन लांछनास्पद आहे, म्हणजे जखमीवर मीठ चोळल्यासारखं झालं.
तसं नाही, नाही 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 नाही, चूक आहे, तसं नाही ते मीडियाला तसं नाही आहे. सभागृहामध्ये सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहे, त्या ठिकाणी निवेदन करत असताना नाना पटोले समर्थाने असं सांगितलं अध्यक्षांनी की आजचा विषय हा उद्याचा संपूर्ण दिवस आज मांडण्यासाठी शेतकऱ्यांच्या विषयावर त्या झालेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये. त्यामुळे तो जो बिझनेस असतो तो बिझनेस थांबवून आपल्याला काही करता येत नाही कुणालाच. जो आधी आदल्या दिवशी मांडलेला असतो तोच विषय होतो, त्याच्यानंतर काल मांडल्यानंतर मग आता आज दिवसभर तेच चाललंय सभागृहात,
हां, कुठे आहेत तुम्ही?
बर, हां हां.
पिंपळवंडीला आहे, मा गंगा माता मंदिराच्या इथं.
शेतकऱ्यांच्या विषयावर चाललेला आहे, सगळे आपले मतच व्यक्त करतायत.
मग शेतकऱ्यांच्या विषयात हा विषय अजून आलाच नाही दादा, कालही नाही आजही नाही.
नाही नाही, येतोय ना,
हा, मग आम्हाला येणं हीच अपेक्षा आहे खरी, बाकी काही नाही. आमचं फक्त एकच मेन उद्देश एवढा आहे का शेतकऱ्यांना तुम्ही बोलू नका.
येईल येईल येईल, सगळे येत आहेत.
हे बघा, आज सत्तेवर कोण आहे उद्या कोण आहे हे आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही, पण आम्ही आमच्या कष्टाने जर काम करतोय, कष्टाने काम गाळीतोय, तर त्यांनी हा आमचा बाप नाही काढायची गरज नाही.
नाही, आता ते तुम्हाला कोण लोक भेटायला आलेत ना, आता त्याच्यामध्ये याच्यामध्ये अजित याच्यामध्ये आधी दादा पवार पण बसले तिथं आता बेनके तुम्हाला भेटेल, त्यांना सांगा अजित पवारला पण ही गोष्ट बोलायला.
त्यांनी सांगितलंय, तो विषय तोच चालला होता.
करायला.
काल सुद्धा इथं निकम साहेब सुद्धा आलते.
नाही नाही, उपमुख्यमंत्री ते सभा तयार करा ना तुम्ही.
दादा, आमची सर्वांना एक विनंती आहे, आपण सगळे या तालुक्याचे शेतकरी पुत्र आहोत. फक्त आपलं एकच म्हणणं आहे की हा
फक्त तालुक्याचे अहो
इकडे दे ना.
विषय तिथं हो हो, निश्चित निश्चित.
राज्याचे, आपण आता राज्याचे शेतकरी सगळे
एकच मिनिट दादा, दादा एकच
तालुक्याचं काय घेऊन बसला तुम्ही? सगळे
हा,
मिनिट.
शेतकरी हे राज्याचे.
हा हा, एक मिनिट.
हॅलो हॅलो, हा मी अतुल बेनके बोलतोय.
आपण सगळे मंडळी, मी इकडून बोललेलोच आहे माझ्या बाजूने. तिकडून आता मी आता थोड्या वेळाने दुपारनंतर अजित दादांना पण या गोष्टी बोलायला जातो आहे.
हो दादा,
एकनाथ शिंदे साहेबांशी पण बोललेलो आहे.
ऐका ना दादा.
आणि हा विषय प्रामाणिकपणे सभागृहामध्ये सर्व लोकांनी घेतलेला आहे.
अहो दादा, मी अतुल बेनके बोलतोय.
हा बोला.
आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही तिथं सभागृहात मांडा ना.
सभागृहामध्ये मांडायला संधी आला तर मांडणारच आहे.
नाही नाही, तुम्ही उठा जरा जोरदार.
सगळ्यांचे विषय कोर्टावर आहे.
हॅलो,
ज्या वेळेला प्रत्येक पक्षाचं बोलणं होईल त्यावेळेला माझ्या पक्षाच्या बाजूने मी पण तिथं बोलणार.
नाही नाही, तुम्ही जरा धिंगाणा घाला, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा म्हणून आमचा माणूस बसलाय उपोषणाला, असं असं आहे, कोण दखल घेणार आहे का नाही, निदान मांडा तरी. ते पुढं काय होईल ते होईल, ते येतील,
हा हा, मांडणारच आहे मी, हे मांडून तर झालेलं आहे साहेब
आंदोलन
ते माफी मागतील, माफी मागतील नाही तर नाही मागतील, पण निदान तुमची प्रतिनिधी म्हणून तुम्ही मांडा खरं, त्याला बरं वाटेल.
आतापर्यंत. हो हो.
शेतकऱ्यांचं आंदोलन पेटणार आहे.
आजच मांडा. Hello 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 hello,
Hello.
अहो आजच मांडा, आज म्हणजे विषय संपून जाईल इथला.
हो.
हॅलो,
हॅलो.
तुम्ही आता सभागृहात जाणार आहेत ना?
हो, सभागृहातून मी आता बाहेर आलेलो आहे.
बर बर
हॅलो, एक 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 आता बैठक आहे
बर बर बर
कुंभमेळ्याच्या बाबतीमधली, त्यासाठी बाहेर आहे मंत्रालयामध्ये.
बर बर, हा बर बर.
ते झाल्यानंतर पुन्हा जाईल सभागृहामध्ये, तेव्हा पाठवतो.
सभागृहात जेव्हा मांडा, तुम्ही मांडले म्हणजे हे शेतकऱ्यांना जरा सांगता येईल, जरा आता मांडले दादांनी.
नाही नाही, तसं मांडलं नाही सगळे कालपासून आपापल्या परीने मी पण मांडणार आहे.
नाही नाही, स्पेसिफिक मांडा हे निवृत्ती वाघचं.
हो, चालेल.
हा चालतंय, ठीक आहे, ओके.